Hello guys, good morning. So आता आम्ही कुठं आलो तुम्ही बघू शकता. एकदम मस्त असं सकाळच्या वातावरणात स्विमिंग पूलमध्ये चाललोय. हे बघू शकता किती मस्त असं धुकं धुकं दिसतंय. काय म्हणते तू?
आता आम्ही चाललोय.
आता आम्ही चाललोय. ओ मॉडेल, ओ मॉडेल, ओ मॉडेल, मॉडेल, मॉडेल.
मॉडेल.
आम्ही आता चाललोय स्विमिंग पूलमध्ये. मस्त सकाळ सकाळ झोपेतून उठून डुब डुब गरम पाणी बरं काही. तुम्हाला वाटेल की थंड पाण्यात एवढं एवढं थंड पाण्यात चालले करून. काय करू तू?
तर आता आम्ही चाललोय.
हां, सेटअप करते का तू?
धरा, खोला ते.
धर मोबाईल चांगला धरतो आपण.
कवर का नाही लावत आहे फोनला तू?
अगं ते ग्लास आहे ना त्याला पाठीमागून जे कॅमेऱ्याच्या, म्हणून दिसत नाही, निघत नाही व्यवस्थित. चला आता आम्ही मस्त फोटोशूट वगैरे करतो थोडाफार. तर आता आम्ही एकदम मस्त आवरून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही आमच्या दोघांचं आउटफिट कसा दिसतोय, नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आता आम्ही नाश्ता करणार आहे. आता वाजले किती आहे? 10 वाजत आले, 10 वाजून गेले, 10:15 वाजलेत. आता नाश्ता वगैरे करून घेतो, परत तुम्हाला भेटतो नाश्ता झाल्यानंतर. चल ऋतू.
मला भरपूर दिवसापासून कमेंट्स येत होत्या, मी माझ्या चेहऱ्यावर कोणते प्रोडक्ट यूज करते आणि मी माझ्या चेहऱ्याची काळजी कशी करते. चला तर मी तुम्हाला दाखवते. हे आहे क्युअर स्किनचं किट. याच्यामध्ये मला 5 प्रोडक्ट रिसीव्ह झालेले आहेत आणि हे माझ्या चेहऱ्याची पूर्ण काळजी करतं. हे मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये आहे क्युअर स्किनचं फेस वॉश आणि सनस्क्रीन, ॲक्नेसाठी क्रीम आहे मला आणि मॉइश्चरायझर सुद्धा आहे. असे भरपूर मला प्रोडक्ट रिसीव्ह झालेले आहेत आणि हे माझ्या चेहऱ्याची काळजी घेतं. यासाठी काय प्रोसेस आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. क्युअर स्किनचं ॲप तुम्हाला प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवर सुद्धा मिळून जाईल. या ॲपमध्ये तुम्हाला पहिला फोन नंबर, स्वतःचं नाव, एज वगैरे टाकून तिथे तुम्हाला हेअर केअर आणि स्किन केअर असे 2 ऑप्शन येणार आहेत. जो काही तुमचा प्रॉब्लेम आहे त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. माझ्या स्किनचा प्रॉब्लेम होता म्हणून मी स्किनवर क्लिक केलं. स्किनवर क्लिक केल्याच्या नंतर मला ऑइलनेस होता माझ्या चेहऱ्यावर म्हणून मी ऑइलनेस सजेस्ट केलं. त्यानंतर माझे डॉक्टरांसोबत लाईव्ह चॅट बोलणं झालं. त्यानंतर आपल्या चेहऱ्याचा फ्रंट फोटो आणि साईड फोटो क्लिक करून त्यांना अपलोड करावा लागतो. तो फोटो आयडेंटिफाय झाल्याच्या नंतर ते आपल्याला किट सजेस्ट करतात आणि डॉक्टरांनी मला हे किट सजेस्ट केलेलं आहे. याच्यातली मी तुम्हाला एक क्रीम लावून दाखवत आहे आणि ती आता लावायची आहे मला. तर मी ॲक्नेसाठी जी क्रीम आहे ती लावून दाखवत आहे तुम्हाला.
अशी नॉर्मली चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे आणि नॉर्मल कोणती आपण क्रीम लावतो ना तशी लावून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही माझा Coupon code यूज करताय VINAYAK100 तर तुम्हाला इन्स्टंट 100 रुपीज ऑफ मिळणार आहे. इथे डॉक्टरांशी बोलणं आणि AI detection एकदम फ्री आहे. इथे तुम्हाला कोणतीही अमाऊंट पे नाही करायची, फक्त तुम्हाला प्रोडक्टचे पैसे द्यायचे. आणि तुम्हाला क्युअर स्किनच्या ऍपवरती हे पण सांगितलं जातं how to use, म्हणजे तुम्हाला हे प्रोडक्ट कसं यूज करायचंय, डेला क्रीम लावायचे का नाईटला क्रीम लावायचे, हे सगळं सगळं तुम्हाला क्युअर स्किनच्या ऍपमध्ये सांगितलं जातं. इथे तुम्हाला डाएट प्लॅन सुद्धा सजेस्ट केला जातो. फास्ट आणि फ्री डिलिव्हरी. माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये क्युअर स्किनची लिंक आहे, पटकन जाऊन डाउनलोड करा आणि VINAYAK100 हा Coupon code यूज करायला अजिबात विसरू नका.
मित्रांनो, आत्ता आम्ही आलोय कॅफेमध्ये. इथं नाश्ता वगैरे करू मस्तपैकी. नाश्ता आम्हाला पराठे खाऊन तर लय वैताग आलेला आहे, बरोबर ना ऋतू?
म्हणून मी आता आपल्या इकडचंच मागवलेलं आहे मस्त असे पोहे म्हणलं बनवा, त्यांनी तो चॉईस करायला दिलं होतं मेन्यू.
हां, पोहे बनवायला लावलेत आम्ही. बघू शकता तुम्ही आम्ही दोघं कसे दिसतो, कसे दिसतो नक्की सांगा. <laughs> काय म्हणते? आणि ऋतू कशी दिसते? ऋतू दाखवा एकदा आउटफिट तो मस्त एकदम व्यवस्थित उभा राहून. वा, कशी दिसते फिर? मस्त, <laughs> एकच नंबर. चला तर आता आम्ही मस्त इथं. आणि मला दाखवते का
सीन बघा अगोदर, सीन सीन ए हे हिरो
<laughs> कसं वाटतं ऋतू?
एकच नंबर, खूप छान वाटतं.
बघा ना कुठे बघा, आम्ही वातावरण बघा. <laughs>
असं अचानक ढग येते, काहीच दिसत नाही, नंतर दिसते असं सगळं सगळं सगळं.
और कुछ सर, पराठा, मैकरोनी कुछ भेजना है सर?
नाही,
नाही, पराठा तर नाही खायचं, काय करू तू? <laughs>
thank you.
या भाऊंनी आपल्याला भरपूर मदत केली. भाई हाय करो एक बार.
Hello sir.
यांनी भरपूर मदत केली आपल्याला, फोटोशूट वगैरे केले आपल्या भाऊनी. Thank you भाई. <laughs> भाऊला मराठी समजली का नाही माहिती नाही. <laughs> चला आता आम्ही मस्त पैकी नाश्ता करतो आणि भेटतो तुम्हाला.
नाश्ता करतो,
पहिला नाश्ता बघून घ्या. हे काय आलंय? कोकमचा ज्यूस आहे काय? आणि इथं ना पोहे.
पोहे
ओके, अशा प्रकारे आता आम्ही नाश्ता करून घेतो
आलो. आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे सगळा.
एकदम मस्त पैकी. इथं बघू शकता तुम्ही.
बादल
इथं फोटो काढायचा तुझा, छान फोटो आहे, तुझी मर्जी.
नाही काढायचा मग.
चल मग. <laughs>
हो.
आणि हे डॉगी लयच मागं लागलं, यांच्यावर लय जीव झालाय त्याचा. गप्प बसा ना. ते एकतर लय अंगावर उड्या मारत माहितीये का. नको येऊ बाळा.
आता हा शेवटचा सीन बघून घ्या, आम्ही निघतोय आता.
आता आम्ही निघणार आहे थोड्याच वेळात.
किती वरती बघा,
किती वरती आहे बघा, शिमला तिकडे आहे खाली, मनाली मनाली एवढं सगळं मनालीवर आम्ही राज्य करतोय आता.
शिमला नाही ते मनाली.
आ इथं आल्यावर सर्दी खूप झालेली आहे.
एकदम मस्त. पण
धरा.
काय म्हणते रे तू?
आता आम्ही इन्स्टाचे 2-3 व्हिडिओ काढतो रील मस्तपैकी फास्ट फास्ट मध्ये.
हा फास्ट फास्टमध्ये, कारण की आता आमचा चेकआउटचा टाईम झालेला आहे. ओके, भेटूया पुन्हा.
तर आता आम्ही चाललेलो आहे या सुंदर सुंदर अशा व्ह्यूला बाय बाय करून.
सोडून <laughs> बाय बाय करून.
आता आमचं चेकआउट आहे, चेकआउट झालंय म्हणजे करणार आहे आता ना.
बॅग वगैरे गेल्यात आमच्यावरती, आता आम्ही चाललोय वरती.
लय चढायला दम लागते. धरा ना, थकले का? आणि या ह्याच्यातली शेवटची हे जे सफरचंदाची पानं बघा.
सफरचंद आहे का हे? बर, चंद सफरचंद बघा, छोटा सफरचंद बघा.
चल.
चला, हे बरोबर चाललोय का आपण?
हा
मला वाटतं चुकतोय. <laughs> आमचे ड्रायव्हर म्हणते की तुमचा अजून काही निघायची इच्छा नाही आहे. <laughs> म्हटलं आता निघायचं आहे, काही चेकआउट करतोय, उशीर झाला ना भरपूर, कारण की लवकर निघायचं इकडून. काय म्हणते रे तू?
हा
बापरे बाप, बघा आम्ही किती वरती चाललोय आता पुन्हा. बघा हा जिना कसा आहे, आम्ही वरती
किती वरती आहे बघा.
बघा किती वरती. स्विमिंग पूल दिसतोय तुम्हाला, तिथं आम्ही शूट केला रात्री भरपूर सारा. चला, thank you thank you thank you. चला, बॅगी ठेवायचं काम चालू आहे गाडीत, एकदम टाकाटकमध्ये.
पुढे बसणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली इथं आलेलो एअरपोर्टवरती चंदीगडमध्ये. हे बघा, ही गाडी इर्टिगा. गाडीचा नंबर चेक करा तुम्ही, HR 45 D 6179. आपल्या भाऊंची गाडी आहे. एक नंबर ट्रॅव्हलिंग केली, आम्हाला कसलीच दिक्कत आली नाही. सब एकदम टाकाटक आहे. कॉन्टॅक्ट करायसाठी मी तुम्हाला नंबर देतोय. तुम्ही जर कधी मनालीत आले तर यांच्यासोबत नक्की कॉन्टॅक्ट करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. सो चला अंकल, thank you.
ठीक है, thank you sir.
<laughs> चला, एअरपोर्टवरती आलात तुम्ही.
आता आम्ही एअरपोर्ट वर आलोय.
हां, कसं वाटतं तुला मग एअरपोर्टवरती आल्यानंतर?
छान वाटतंय.
छान वाटतंय. आता एवढा आमचा सगळा बोजा आहे. आता आम्ही चालवतोय.
बॅगेत टाकायचं का हे?
कसं टाकायचं? बसल का?
बस
बसल? मला नाही वाटत बसणार करून.
बस.
तिकडे गेल्यावर टाकू, आतमध्ये गेल्यावर.
चला.
चल चला, एअरपोर्टवरती आलेलो आहे आम्ही. जर आता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. आता बघूया इकडं कसं काय आहे.
आम्हाला तर अजून माहित नाही. हे आले होते ना तुम्ही?
पण ह्या एअरपोर्टला नव्हतं आलो ना मी. वेगवेगळे एअरपोर्ट, वेगवेगळं प्रोसेस आणि माझ्यासोबत पोरं असायचे म्हणून मला जमायचं. आता बघतो तिथं काय, किती नंबरला जायचं आहे काय आम्हाला माहिती नाही अजून.
चला, इथं बघून बोलते मी.
हां
आमचं चेक इन बिक इन झालेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता किती भारी भारी असे स्टॉल आहेत.
हां,
कसं आहे ना, मी पहिल्यांदाच आले ना एअरपोर्टवर, मग मला भीती वाटतीये कोण काय बोलन त्याच्यामुळं.
का बरं घाबरायचंय? तू काही पैसे भरले नाही का?
हो का,
का तू डाकू आहे का?
किती भारी भारी स्टॉल आहेत बघा.
आता कुठे जायचं म्हटलं?
हे चॉकलेटचे दिसते.
जायचं कुठे? चाललोय आपण.
आपल्याला काही सांगितलंच नाही आपण कुठं जाणार आहे करून.
आम्ही इथे बघू आता. तर आता आम्ही एअरपोर्टमध्ये बसलेलो आहे. आम्हाला आता वेळ आहे अजून चेक इन करायला. ओके, तर आता इथं बसलोय आणि तो काय सांगितलंय आपण आता बिर्याणी सांगितलेली आहे.
बिर्याणी.
तर आता इथं मस्त बिर्याणी खाणार आहे आम्ही. आम्ही इथं KFC सापडत होतो, पण KFC नाही आहे इथं या एअरपोर्टला. सो काही विषय नाही, आपण बिर्याणी खाऊ मस्त. बिर्याणी खाल्ल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. आता बिर्याणी आल्यानंतर दाखवतो कशी काय. ठीक आहे. तर इथे आता आमची बिर्याणी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता बघूया टेस्ट करून कशी काय बघू. आता फर्स्ट टाइम खातोय आम्ही एअरपोर्टवर. मी तर खाल्लेलं नाही अजूनपर्यंत कधी. तू खाल्लंयस का?
मजा करताय ना माझी? तू खाल्लंयस.
बरं बरं. ऋतू पण फर्स्ट टाइम एअरपोर्टवरती आलेली आहे, बरोबर आहे. आता मस्त बिर्याणी खाऊन घेतो. वास तर येतोय चांगला, खाल्ल्यानंतरच कळेल. चला.
तर तुम्ही बघू शकता ही बॉटल एअरपोर्ट वरती 80 रुपयाला आहे. एवढी उडूशीच आहे. मी पिल्यावर संपून जाईन.
अर्धा लिटर, <laughs> अर्धा लिटर आहे.
अर्धा लिटर, खाली अर्धा लिटर आहे. चला तर भेटूया पुन्हा.
आता आम्ही फ्लाईटमध्ये आलेलो आहे, म्हणजे काय पोचतोच आहे इथे. ऋतू भेटतो तुम्हाला पुन्हा. थांबा, इथं चेकिंग चालू आहे.
तर आम्ही आलेलो आहे फायनली फ्लाईटमध्ये. ऋतू <laughs> काय म्हणती? आपला सीट नंबर सापड आता. थांब, काय सीट नंबर बघ.
24 आणि 24च आहे.
चल पुढं.
पुढं.
पुढं चल पुढं. इथं नाही ना, 24 पुढे. इथं का आलाच नाही नंबर. हा बघ आलं पाठीमागे.
हे वाले ना.
आला 24 नंबर. हा जा आतमध्ये. फिरव, कॅमेरा चालू आहे.
हो फिरो. आता आम्ही बसलेलो आहे सीटवरती आमच्या. हे तर काय दुसऱ्यांदा बसतात आहे.
दुसऱ्यांदा आहे का तिसऱ्यांदा आहे?
दुसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे.
कस काय?
मला माहिती तिसऱ्यांदा आहे माझी टाईम आहे. फायनली आलेलो आहे आम्ही. आता सीट बेल्ट वगैरे लावून घेतो, भेटतो पुन्हा तुम्हाला. तर आता या ठिकाणी ऋतू बघा सीट बेल्ट लावून राहिले. दाखव ऋतू, लागला सीट बेल्ट?
लागला.
ती म्हणते सीट बेल्ट का बरं लावायचा, कशाबद्दल लावायचा सांग बरं.
हा,
तिला म्हटलं उडून बिडून पडली मग खाली हवेतून. एकदम मस्त. आता गरम होतं, एसीची हवा जास्त नाही, लय कमी एसीची हवा या फ्लाईटमध्ये. हां लय कमी हवा.
उडणार आहे आता विमान.
उडणार आहे आता, हवेत जाणार आहे. तुम्ही सीन बघू शकता बाहेरचा. तिथं एक फ्लाईट आहे.
का खोलत का नाही तो उडताना?
शूट नाही करून देत आता, तुला सांगितलं काय असं झालंय सगळं.
शूट नाही करू.
आपण व्हिडिओ काढतो ना, व्हिडिओ वगैरे नाही काढून देते आता.
हा का?
हा, मग 12:30 नाही नाही, 11 12 तारखेला ना.
11 तारखेची, 12 तारखेची, 11 तारखेची होती, 12 तारखेची.
इथं थांबलेलो आहेत, बघू शकता किती रांग लागली.
गर्दी.
इथं ऋतू आहे. ह्यो गाडा घेतलाय परत आम्हाला सोबतीला. कान पूर्ण बधीर झालेले आहेत. काय करू तू, ऐकायलाच येत नाही.
विमानामध्ये. तर आता आम्ही एअरपोर्टवरून सगळं कलेक्ट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
चल.
आता आम्ही सगळं साहित्य वगैरे आमच्या बॅग घेतलेले आहेत.
घेतलेले आहेत. आता आम्ही चाललोय बाहेर.
आता आम्ही चाललोय बाहेर.
तर मित्रांनो, फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे. हे काय आता पसारा नेला आमचं सगळं. आता आम्ही good morning mummy.
Good morning.
<laughs> अरे बाबा, गुड मॉर्निंग मम्मीला.
डोळे नव्हते उघडले, हा आला बरोबर लगेच.
<laughs> चला, आता सगळं ठेवून घेतो आणि या ब्लॉगचा इथंच एंड करूया. चला तर बाय बाय.